तर नमस्कार सर्वांना, रणजित पाटील ऑफिशियल या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की मागाठाणे विभागामधून जे काही प्रामुख्याने उत्तर मुंबईमध्ये येतो आणि तिथून नगरसेवक राहिलेले माजी नगरसेवक संजय घाडी आणि संजना घाडी हे ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या संजना घाडी तसेच त्यांचे पती संजय घाडी या दोघांनी आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचं जाहीर केलेलं आहे आणि तसा त्यांचा प्रवेश आज होणार देखील आहे. एकनाथ शिंदे यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खूप मोठा धक्का ठाकरे यांना दिलेला आहे. तसंच संजना घाडी आणि संजय घाडी यांनी ठाकरेचं शिवबंधन सोडून एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतल्याचा निर्णय घेतलेला आहे. तर अशामध्येच जसं की तुम्ही महान तुम्हाला माहितच असेल की महानगरपालिकेच्या निवडणूक आता तोंडावरती आहेत आणि प्रामुख्याने उत्तर मुंबईमध्ये जी उत्तर मुंबई आहे तिथे जिंकण्यासाठी ठाकरेंना खूप मोठा कस लावा लागतो, खूप ताकद लावावी लागते. अशामध्येच एकनाथ शिंदे जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत आणि बीजेपी म्हणजे भाजप या दोघांनी मिळून ठाकरेंना जणू बीएमसीच्या निवडणुकीच्या सत्तेतून बाहेर काढण्याचा जणू संघच बांधलेला आहे. तर संजय घाडी आणि संजना घाडी यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर हे दोघी पती पत्नी मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक राहिलेले आहेत आणि तसं बघायला गेलं तर आता हे दोघंही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं शिवबंधन आपल्या हाती बांधणार आहेत, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं शिवबंधन हातातून काढून. तर जसं की तुम्हाला माहितच आहे की ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांना पक्ष निवडणूक आयोगाने स्वाधीन केला, निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार तो पूर्ण पक्ष शिवसेना आहे तो एकनाथ शिंदे यांना देण्यात आला, तेव्हापासून ठाकरेंना सोडचिठ्ठी देणारे नेते दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. आणि अशामध्येच संजय घाडी आणि संजना घाडी हा उद्धव ठाकरेंसाठी बीएमसीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खूप मोठा धक्का मानला जात आहे. तर कोण आहेत संजना घाडी? संजना घाडी या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या उपनेत्या असून त्या बीएमसी मध्ये माजी नगरसेवक देखील राहिलेले आहेत आणि एकनाथ शिंदेच्या विरोधात पक्षफुटीनंतर प्रामुख्याने जेवढी आंदोलन झाली त्याच्यामध्ये शिंदे गटाच्या विरोधात ठाकरे गटाची बाजू लावताना खूप लावून धरली होती संजना घाडी आणि संजय घाडी यांनी. अशामध्येच त्यांनी शिंदेच्या बाजूने आता जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा उद्धव ठाकरेसाठी खूप मोठा धक्का मानलेला जात आहे. आणि मागील काही दिवसापासून म्हणजे मागील काही महिन्यापासून बघायचं झालं तर अंधेरी विधानसभा मतदारसंघातून राजुल पटेल असतील त्यांनी देखील उद्धव ठाकरे यांना सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदेचं शिवबंधन हाती बांधलेलं आहे. त्याच्यामुळे आता पाहण्याची गोष्ट असेल की पुढे काय होतं ते. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.